टेस्टी टेस्टी एकदम कच्च्या आंब्याचा जाम बनलेला आहे आणि कलर ते कसा आलेला आहे लाँग व्हिडिओमध्ये संपूर्ण रेसिपी दाखवत आहे मी. तर मग हे घरीच आंब्याचं झाड आहे. मी असे 5 आंबे तोडून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून पण घेणार आहे. आणि त्या अगोदर मी इडली पात्रामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, बिसलेरी चांगलं स्वच्छ, आणि 2 पात्र कामून घेतले ते पण तुम्हाला माहिती होऊन. मग आता हे थोडंसं जास्त पाणी झाल्यानं कमी करून घेतले आणि कमी पाण्यामध्ये फक्त 10 मिनटातच उकडून जातात हे आंबे आणि जाम पण खराब होणार नाही असं उकडून घेतले आणि पाणी पण राहणार नाही याच्यामध्ये मग आंब्यामध्ये. तर हे असे आंबे मी पुसून घेत आहे, असे चांगल्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ धुतलेले आहेत आणि पुसून पण घेणार आहे. आणि मग ह्याचं आंब्याच्या वरचं तोंड जे असते ना ते पण काढून घ्यावं लागते. ते चिक त्याचं ते चिक असते ना, तोंडाला लागलं तर उतरते. आणि आंबे कधी पण खाताना त्याचं तोंड काढूनच घ्यायचं. आणि मी टमाट्याचे पण तोंडावरचे काढून घेते, देठाच्या वरचे असलेले सगळं देठाचं काही पण असलेलं काढून घ्यायचं, ताकी औषध वगैरे काही टाकलेलं असते तर ते निघून जाते लगेच. आणि चाकूने अशी कट करत आहे, ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सगळं माहिती होऊन जाईल कशासाठी कट केलेली आहेत मी. मग आता हे असे 5 आंबे घेऊन असे कट करून घेतलेले आहेत. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे हे 4 खाणे आहेत, पण मी 5 आंबे टाकत आहे, तर जास्तीचं थोडं बनवा म्हणून. आणखीन त्याच्यावरही एक पात्र पण ठेवून आपण इडली कसं उकडून घेतो तसं पण उकडून घेऊ शकतो आपण, पण मी एकच होता म्हणून 5 ठेवून दिलेले आहेत मी एका होलवर ते असं सगळं. हे आंबे आता फक्त 10 मिनटातच उकडणार आहेत कुकर लावल्याच्या नंतर आपले. आणि पण थंड व्हायला 1 तास लागते, तर 1 तासामध्ये थंड होऊ द्यावंच लागते, नाही तर गरम गरम पोळतात आणि जाम पण खराब होते गरमीने एकदम. आता हे असं इडली पात्र लावून घ्यायचं आणि घडी लावून फक्त 10 मिनटामध्येच उकडणार आहेत आपले हे आंबे. कच्चे आंबे गोड एकदम, आमच्या घरचा गोडच आंबा आहे, पिकल्यावर तर भरपूर गोड लागते. आता हे 10 मिनटाच्या नंतर असे उकडून गेलेले आहेत. आणि मी कट मारले होते ना आंब्याला चाकूनी, तर त्यामुळंच हे टपर अलग होऊन जाते म्हणूनच ऑटोमॅटिकच. तरी पण होतात, पण मी पद्धतशीर असे होतात म्हणून मी वेगळे ते केलेले आहेत. आणि आता हे थंड. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे असा जप आपण नेहमी स्वयंपाक करताना करायचा. आपला स्वयंपाक पण टेस्टी होतो. आणि मग आता आपले देवाने तर आपल्याला एवढे सुंदर सुंदर आंबे दिलेले आहेत उन्हाळ्यात खायसाठी. आपण वेगवेगळे प्रकारचे जाम, लोणचे आणि ठेचा आपण पन्ह पण करून पिऊ शकतो ऊन लागू नये म्हणून. इतकं सगळं स्वादिष्ट आपल्याला देवाने भोजन दिलेलं आहे. त्याकरता मी शुद्ध शाकाहारी असल्यामुळे मी सगळे व्हेजिटेरियन कुकिंग करून खाते आणि देवाची भक्ती पण गीत टाकत असते. तर माझे 700च्या वरी सबस्क्राईब आणि झालेले आहेत आणि भरपूर व्ह्यूज पण येत आहेत.
मी जास्त काही हे टाकत नाही, पण नॉर्मलच अशी टाकते मी व्हिडिओ, जे सहज सहज करते मग तेच, आणि अवघड जास्त काही टाकत नाही. स्वयंपाक पण मी जे साधासुधा स्वयंपाक करते तेच टाकत असते. फक्त तुमचं प्रेम असं माझ्याकडे आणि स्वयंपाक माझा कसं आवडते ते नक्की सांगा कमेंट्स करून. तर मग हे असं मी गर काढून घेत आहे आंब्याचा, तुम्हाला सांगत सांगत. ते कट्स असं केल्यामुळं आंब्याचे अलबत टपरं निघलेली आहेत आणि चमच्याने पण काढायला आपल्याला सोपे जातात, असे वाकडी तिकडी होतात नाही तर मग ते उकडलेले. मग आता फ्राय पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर आणि ह्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचे चांगलं गाईचं. आणि साधं कोणचं पण तूप असलं तर चालते आणि नाही जरी टाकलं तर चालते, पण मी थोडं तूप टाकून घेणार आहे. लहान लेकरासाठी एकदम पौष्टिक असते हे टाकलेलं. तर मग ज्यांना आवडत नाही ते तूप पण नाही टाकताना असाच जाम होते चांगला. तर हे तूप गरम झाल्याच्यानंतर आपल्याला आणखीन सर्दी होऊ नये म्हणून दालचिनी आणि हे काळे मिरे ते टाकायचे ह्याच्यामध्ये, इलायची. ते तूप गरम झालेलं आहे. आता मी ते जे म्हणलेले तीन आहेत ना गरम मसाल्याचे ते टाकणार आहे. गोड वस्तूमध्ये टाकू शकतो आपण छान. हे इलायची तर गोड पदार्थात कधी पण वापरायची आणि मिरे पण कधी कधी वापरू शकतात आपण, पण जास्त काही ह्याला वापरू शकत नाहीत, पण असे जामला ते वापरू शकतात आपण मिरे काही बनलं तर गोड वस्तू कोणच्या पण. आणि हे टाकून घ्यायचं आपण. आणखीन एक सांगते तुम्हाला, ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आपण तुपामध्ये. तूप का म्हणून लहान लेकरं जे तूप खात नाहीत ते असे जाममध्ये टाकून दिलं तर खातात. तर मग असं सगळं परतून घ्यायचं आपणाला. मग आपणाला साखर जर लागणारी ह्याला एक वाटी घेतलेली आहे मी, तर ही एक वाटी साखर आपल्याला खडीसाखर टाकायची असली ना, ती साखर खडीसाखर खूप गोड असते, त्यामुळं खडीसाखर पण टाकून टेस्टी होते आणि थंड पण असते उन्हाळ्याचं आता खडीसाखर खायला. तर मी माझ्याकडं नव्हती म्हणून मी साधी साखर घेतलेली आहे. तर ही साखर टाकून मग आता हे झाल्याच्यानंतर परतल्याच्यानंतर एक वाटी साखर टाकून मी चांगलं ह्याला आणखीन परतिणार आहे. आणि मग ह्याच्यामध्ये लागणारा आपल्याला कलर, पिंक कलर येण्यासाठी आपल्याला लाल चांगलं, तर बीट पण वापरू शकतो आपण उकळून घेऊन. आणि माझ्याकडं तर मग बीट नव्हतं म्हणून मी गुलाबाचा रस टाकलेला आहे ज्यूसचा. तर मग हे असं चांगलं वाटीभर हे घेतलेलं आहे साखर. मी आणखीन एकदा सांगते की साखरच्या ऐवजी आपण खडी साखर पण टाकू शकतो आपण, थंड असते आणि मोठ्या पण माणसाला खायला खूप थंड असते. दुपारच्या जेवणामध्ये म्हणा, सकाळच्या नाश्त्यामध्ये ब्रेडसोबत आणि चपातीसोबत इतका टेस्टी लागते ना जाम. हे जाम आपण खायला लहान लेकराला तर खूप टेस्टी लागणार आहे. आणि बिलकुलच आंबट नाही माझ्या घरचा आंबा, एकदम गोड गोड आहे, शेपसारखा लागते खायला. असा कच्चा पण आपण आंबा खाऊ शकतो, कच्चं कच्चं एकदम तोडून. तर हे आता हे रोजचं घेतलेलं आहे मी ज्यूस. तर मग आता साखर पण विरघळून गेलेली आहे बोलत बोलत. तर मग आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मी ज्यूस टाकून घेत आहे.
झालं असं टाकून घेतल्याच्यानंतर मग ह्याला चांगलं असं 5च मिनटात फक्त जाम बनणार आहे. 10 मिनिट उकडायला आणि थंड झाल्याच्यानंतर मग फ्राय पॅनमध्ये टाकून फक्त 5च मिनिट लागतात बनवायला. तर लाल लाल एकदम छान कलर आलेला आहे, टेस्टी. तर दिसतानाच किती सुंदर दिसायला कलर, तर मग खायला तर खूपच टेस्टी लागणार आहे आणि लहान लेकरांना पण भरपूर आवडणार आहे हे. मग आता मी हे झाल्याच्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे थंड झाल्याच्यानंतर आणि मग काचाच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचा. तर चांगला असते, काचाच्या बाटलीमध्ये जास्त दिवस राहते आणि खराब पण होत नाही. असं एकदम छान बनलेलं आहे. तर मग आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा मनापासून उर्मिला स्वयंपाकघरात आपण सर्वांचं स्वागत आहे. तर हे सगळं बनल्याच्या नंतर मग मी थंड व्हायसाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर हे सगळं किती छान शिजलेलं आहे आपला जाम हे. आणि वेगवेगळे जाम करून खायचे, शेपचा पण जाम होते आणि टमाट्याचा पण होते. सगळेच व्हेजिटेरियन एकदम लेकराला खायला पण पौष्टिक असतात हे जाम असे. तर फक्त बनवायलाच आपल्याला वेळ लागते, मग खायला तर लेकरं फटाफट खाऊन टाकतात सगळं हे, असं संपून टाकतात लगेच बघू बघूस तर. आता हे जाम तर चांगला शिजलेला आहे. 1 महिना असाच आपण वरी पण ठेवून खाऊ शकतो आणि फ्रीजमध्ये 3 महिने ठेवून खाऊ शकतात आपण हे जाम. तर असं हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे थंड व्हायला. उर्मिला स्वयंपाकघरात आपण सर्वांचं मनापासून स्वागत आहे.